पत्रकार कृती समिती सोलापूर शहर व जिल्हा आणि माया कांबळे व डी डी मित्र परिवार यांच्या वतीने संविधान दिनाच्या भारतातील सर्व नागरिकांना शुभेच्छा देण्यात आल्या व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले.
संविधान दिनाचा, संविधान दिनाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम, जय संविधान. भारतातील सर्व बहुजनवादी विचारवंतांना, बहुजनांना, भारतीयांना पत्रकार कृती समिती सोलापूरच्या वतीने संविधान हे हा संपूर्ण भारत देश एका चौकटीमध्ये कसा बसवायचा हे पुस्तक, हे संविधान बाबासाहेबांनी एकोणीसशे स्वातंत्र्य झाल्यानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला देशाला बहाल केलं. तो आज म्हणजे सव्वीस नोव्हेंबर आजचा दिवस म्हणून माझ्या तमाम सोलापूर शहर, महाराष्ट्र, भारतातील सर्व बहुजनवादी विचारवंतांना, आंबेडकरवादी विचारवंतांना संविधान दिनाच्या हार्दिक वतीने सुद्धा त्यांना संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.
जय भीम. आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिवस. पत्रकार कृती समिती सोलापूर शहर जिल्हा शाखेच्या वतीने मी अब्दुल पठाण, शहर अध्यक्ष, सर्व सोलापूरवासियांना, तमाम भारतीयांना या संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं. लोकशाही राज्यात संविधानाची कास पकडून चालणारा आज प्रत्येक भारतीय नागरिक आपल्या मूलभूत हक्कासाठी, न्यायासाठी झगडताना दिसतो. वंचितावर होणारे अन्याय, अन्यायाला वाचा फोडण्यासाठी संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे सांगितलेलं आहे त्याचा वापर, त्याची कलमे आपण वापरली पाहिजे, जेणेकरून या संपूर्ण भारत देशामध्ये एक प्रकारचं जे आता असुरक्षिततेचं वातावरण तयार झालेलं आहे आणि ह्या सध्या मनुवादी लोकांनी जे दिशाभूल करून जी सत्ता काबीज केलेली आहे त्यांचा सामना करण्यासाठी, त्यांच्यावर वचक बसवण्यासाठी किंवा त्यांना एका प्रता एक प्रकारे संविधानाची कास पकडून त्यांना उत्तर देण्यासाठी ही धमक प्रत्येक भारतीय नागरिकामध्ये असली पाहिजे. आजच्या ह्या दिवशी मी तमाम भारतीयांना आणि तमाम सोलापूरकरांना विनंती करतो की संविधान दिवस, आजचा दिवस आपण साजरा केला पाहिजे आणि ह्या दिवशी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नमन करून त्यांच्या कार्याला सलाम केला पाहिजे. जय भीम.